आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर पोलिसांकडून घरफोड्या करणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. जिंतूर तालुक्यातील जोगी तांडा येथे दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी रात्री बेरात्री जोगी तांडा येथील शेत आखाड्यावर दरोडा टाकून चोरी केल्याची घटना घडली होती. त्यानुसार फिर्यादी मीरा गणेश जाधव यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की मी व माझा मुलगा शेतातील घरामध्ये झोपले होते. चोरट्यांनी घरातील किचनच्या पाठीमागील दरवाजातून प्रवेश करून कपाटात ठेवलेले पाच हजार व इतर कागदपत्रे, चार्जिंगला लावलेला ॲपो कंपनीचा मोबाईल, तीन हजार रुपये असा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला अशा स्वरूपाची फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार जिंतूरच्या पोलिसांनी फिर्याद दाखल करून तपास सुरू केला व चोरून नेलेला मोबाईलबाबत तांत्रिक तपास करून आरोपीचे लोकेशन काढून गुप्त बातमीदार नेमून आरोपी रामा आत्माराम घोगरे, योगेश शेकू गायकवाड यांना अटक करून गुन्ह्यात गेलेल्या मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड व सुनील राठोड, गणेश कौटकर, सायबर सेल धोत्रे यांनी मिळून केली. पांदन रस्त्याच्या मागणीसाठी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन. परभणी तालुक्यातील सावंगी खुर्द येथील ग्रामस्थ शेतकऱ्यासाठी असलेल्या सोयीच्या रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अडचणी ठरत आहे. या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी करत ग्रामस्थांनी पाच नोव्हेंबर रोजी पूर्णा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केले. परभणी तालुक्यातील सावंगी खुर्द येथील साडेचार किलोमीटर अंतराच्या आळवाट रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मागणी ग्रामस्थ करत आहे. कारण गावातील साठ टक्के शेतकरी ग्रामस्थ याच वाटेने ये जा करतात. या संदर्भात परभणी तहसील कार्यालयास निवेदन दिले आहे. त्यानंतर मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामा सुद्धा केला. मात्र अद्याप कोणतीच कार्यवाही करण्यात आली नाही. यामुळे ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला. पाच नोव्हेंबर रोजी सावंगी ग्रामस्थांनी पूर्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनात शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान तहसील प्रशासनाने ग्रामस्थांना आश्वासन दिले आहे. मातोश्री पांदन रस्ता योजनेअंतर्गत साडेचार किलोमीटर रस्ता मंजूर झाला आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी अडथळा केल्याने काम थांबविले आहे. अकरा नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष जाय मोक्यावर जाऊन कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांनी दिले.
आजपासून नरसिंह मंदिरमध्ये कार्तिकी पौर्णिमा उत्सवास प्रारंभ. सेलू शहरातील पांडेगल्ले येथील अत्यंत पुरातन व भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तसेच संकटात सापडलेल्या भक्ताच्या हाकेला धावून येणाऱ्या विष्णूचा चौथा अवतार असलेल्या नरसिंह मंदिरमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आज कार्तिकी पौर्णिमा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. तीन दिवसीय या महोत्सवात आज दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सकाळी श्रीच्या मूर्तीस सतीशराव दिग्रसकर यांच्या वतीने कौस्तुभ दिग्रसकर यांच्या हस्ते लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. या कार्यक्रमात दररोज आठ ते दहा या वेळेत येथील गुरुवार पाठ मंडळाच्या वतीने गणपती अथर्वशीर्ष, गीतेचे अध्याय, रामरक्षा तसेच विष्णू सहस्रनाम पठण करण्यात येत आहे. तसेच पाच नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता मंदिरमध्ये पादुका प्रदक्षिणा व भजन होणार आहे. दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत पिठलं भाकर व कण्या या प्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सात नोव्हेंबर रोजी प्रक्षाळ पूजेचे उत्सवाची सांगता होणार असून रात्री नऊ वाजता गुरुवार पाठ मंडळाचे विडा भजन होणार आहे. सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन पुजारी अनंत पाटील, देवीदास पाटील, केशव पाटील व नारायण पाटील काका यांनी केले आहे.
सेलू शहरात ब्युटी पार्लरच्या जगात एक नंबरवर असलेले पियुष ब्युटी पार्लर, संचालक प्रियंका मुसळे, पता बाबासाहेब मंदिर रोड, सेलू. एक वेळ अवश्य भेट घ्या. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी तीस.
हॅलो एव्हरीवन, पियुष ब्युटी वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे प्रियंका मुसळे, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आणि स्किन ॲस्थेटिक्स फ्रॉम मुंबई. माझं शिक्षण हे मुंबईला झालेलं आहे. अं, मी ski skin related hydra facial, Korean glass facial, bakuchi oil facial, medi facial, Bollywood facial हे सगळं अ, करते. तसंच बेसिक फेशियलही करते. Manicure, pedicure, body polishing, body spa हेही करते. तसेच मेकअपमध्ये मी सगळे मेकअप करते, जसं की bridal makeup, engagement makeup, reception makeup, party makeup, हे हे सगळे मेकअप माझ्याकडे केले जातात. तसेच हेअरमध्ये मी highlights, hair cuts, straightening, rebonding, smoothening, keratin, Botox हे सगळे ट्रीटमेंट केले जातात. आमच्या पार्लरमध्ये नक्की भेट द्या, व्हिजिट द्या. Thank you so much.
बाबासाहेब महाराज यांची प्रतिमा नगरपालिकेच्या लोगोमध्ये समाविष्ट करण्याची मागणी. संत परंपरा आणि आध्यात्मिक वारशाने नटलेल्या सेलू नगरीतील नगरपालिका लोगोमध्ये श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या प्रतिमेचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी सेलू येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेलू नगरपालिका प्रशासनाकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सेलू हे श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या कार्यामुळे ओळखले जाणारे पवित्र स्थळ असून ते शिर्डीचे साईबाबा यांचे गुरु म्हणून प्रसिद्ध आहे. समाज प्रबोधन, सेवा आणि समतेचा संदेश देणाऱ्या या संतांच्या कार्याशिवाय सेलूची ओळख अपूर्ण आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या अधिकृत चिन्हात त्यांच्या प्रतिमेचा समावेश होणे हे शहराच्या आध्यात्मिक ओळखीचे सन्मान ठरेल, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या मागणीचे नगरपालिका प्रशासनाने सकारात्मक दखल घेऊन आश्वस्त कारवाई करावी, अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर भारतीय जनता पार्टीचे सेलू शहराध्यक्ष अशोक शेलार, तालुका अध्यक्ष गणेश काटकर, कृष्णा गायकवाड, कृष्णा गायकवाड, कपिल फुलारी, बाळासाहेब काजळे, महेश आप्पा नावाडे, दीपक चव्हाण, विष्णू इंगोले, नामदेव आवटे, नीरज लोया, अशोक ताठे, अजय डासाळकर, शुभम खंदारे, खाजाभाई बेग, प्रशांत ठाकूरसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू नगरपालिकेच्या कोंडवाड्यात चारा अभावी गायीचा मृत्यू. सेलू नगरपालिकेच्या संबंधित कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे व चारा पाण्याअभावी आपले कोंडवाड्यातील गाय मरण पावल्याची तक्रार रामेश्वर नारायण बर्डे यांनी दिली आहे. सेलू नगरपालिकेच्या वतीने सेलू शहरात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम राबविण्यात आली आहे. यामध्ये दिनांक तीन अकरा रोजी रामेश्वर नारायण बर्डे यांची गाय कोंडवाड्यात बांधण्यात आली होती. हे समजताच बर्डे यांनी वारंवार नगरपालिका कार्यालयात जाऊन दंडाची रक्कम भरून घेण्याची विनंती केली, परंतु सेलू नगरपालिकामधील संबंधित कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन पावती बुक नाही असे सांगून दंड भरून घेण्यास चालढकल केली व गाय देखील बर्डे यांच्या ताब्यात दिली नाही. दिनांक पाच अकरा रोजी सदरील गाय कोंडवाड्यातच मरण पावल्याची माहिती बर्डे यांना मिळाली. नगरपालिकेतील संबंधित कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे व हलगर्जीपणामुळेच गाय मरण पावली व तिच्या मृत्यूस संबंधित कर्मचारीच जबाबदार असल्याची तक्रार बर्डे यांनी केली आहे. गायीचा मृत्यूमुळे आपले मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सदरील प्रकरणी दोषी विरोधात त्वरित योग्य ती कारवाई करून न्याय देण्याची मागणी बर्डे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.